स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आता रात्रीचे वाजले आहे 9:30. आमचे जेवण सगळ्यांचे झाले होते आणि ताईसाठी मी गिफ्ट आणलं होतं एक. खूप दिवसाची त्यांची इच्छा पण होती. आणि त्यांचं कसं आता बाबा जेव्हा होते तेव्हापासूनच त्यांचं असं बाहेर जाणं होत नाही कुठं, कारण का घरातली मोठी व्यक्ती जेव्हा घरात नसते ना, तर बाहेरगावी असं कुठं पहिले जायचे अमरावतीला, आम्हाला काही आणायचं असलं तर अमरावतीला जावं लागते. मग त्यामुळं ताईचं पण असं आता नेहमी नेहमी जाणं होत नाही कुठं. आणि त्यांची खूप दिवसाची इच्छा होती थोडीशी फॅन्सी बॅग म्हणून, तर माझ्या मोठ्या जाऊसाठी माझ्या सेविंगमधलं थोडंसं का होईना त्यांच्यासाठी एक बॅग, एक माझ्यासाठी घेतली होती की त्यांच्यासाठी. तर ही बॅग बऱ्याच जणांना आवडली होती. याचा कलर पण खूप मस्त आहे आणि ताईला खूप आवडली त्यांना. आणि त्यांचं असं नाही आहे, त्यांना आपण कितीची पण वस्तू न्या, त्या कधीच अशा म्हणणार नाही का मला आवडलं नाही काही नाही. छान अशा कधी पण नेलं तर त्यांना आनंद होते. त्यांना असं असते माझ्यासाठी कोणी विचार केला हीच मोठी गोष्ट असते, असं त्यांचं म्हणणं असतं. आणि खूप आवडली त्यांना. म्हणजे मी कशी दोन्ही पर्पजने घेतली, यांच्याच चॉईसने घेतली आहे. म्हणजे गौरीला पण कुठं कॉलेजमध्ये प्रोग्राम असतात, काही असतात, तिच्या पण कामी पडते आणि ताईच्या. याच्यावरून खूप छान काम केलेलं आहे, असं नक्षीकाम केलेलं आहे. ते ती जवळून दिसत नसेल तुम्हाला, पण गौरीला पण खूप आवडली. गौरीसाठी थोडंसं सामान होतं ते पण तिला आणलं होतं मी. आता उद्या अधिष्ठान आहे घरी सकाळी 6ला, त्याच्यामुळं सगळे पूजाचं सामग्री इथं आणलेली आहे. आणि फळं फुलं सगळ्या प्रकारचे, गुलाबाचे फुलं, केळं, रुमाल आणि सगळं. तर आता व्यवस्थित सगळं एका जागी ठेवून द्यायचं, म्हणजे सकाळी जे आता रात्रभर तर कोणाच्या झोपा होणार नाही, कारण का सकाळीच उठायचं आहे सगळ्यांना 4ला.
Six and a half hours later.
Good morning. आता वाजले आहे सकाळचे 5:10. सगळे उठले. सकाळचे वाजले 5:10. आता चालली मी आंघोळीला, त्याच्या आधी सुरुवात दाखवतो सकाळची. बघा, इकडे सगळ्यांचे चहा पाणी झाले आमचे. बघा, सहा कधीतरी उठले का रे? कबीर, तू 5:10 धनंजय कधीतरी उठले का? आज सगळे उठले 5 वाजता, सगळ्याचे चहा पाणी झालं सकाळचे. आणि आमच्या गौरीची झाली आंघोळ. आज पूजेचं काम चालू झालं. आणि सकाळचे आता 5:30 वाजले आहे. तुम्हाला अंधार दिसत असेल, लाईट गेलेली आहे. इथे गावाला लाईन खूप जाते, तर त्याच्यामुळं मग इन्व्हर्टर असल्यामुळे एक लाईट किचनचा आणि एक हॉलचा चालू आहे. तर इन्व्हर्टर असल्यामुळे तेवढा प्रॉब्लेम जात नाही. तर इथं सगळं अधिष्ठानचं जे सामान आहे, जे फुलं आहेत आणि जे स्तूप आहे, तिने पूर्ण छान तिथे केलं. आता आंघोळ तर तिची झालीच होती, त्यामुळे ती सगळ्यात पहिले इथे खूप वेळ लागतं, कमीत कमी 1-1.5 घंटा पूर्ण तिला मांडणी करायला लागले इथे आणि खूप सुंदर करते. तिला सवय आहे अशी डेकोरेट करते, कोणतेही कार्यक्रम असो, फेस्टिवल असो, तर तिला आवडते असं करायला आणि मनापासून करते ती, आळस नाही येत तिला. तर मुलींना ह्या गोष्टीची आवड असणं खूप गरजेचं असते, कारण का पुढे चालून हे तिच्याच कामी पडते आणि तिला ह्या ॲक्टिव्हिटीज भरपूर आहे तिच्यामध्ये. तर आता कबीरची पण आंघोळ झाली, तो पण तिला थोडी मदत करत आहे. चला, मी पण जाते आंघोळीला.
आंघोळ झाली आहे पोरांची. आता हॉलमध्ये गौरी पूजा करत आहे, म्हणजे मांडत आहे परित्राणची. आणि इथे बघा, मस्त खीर झाली आहे रेडी आपली. किती लोकांची खीर आहे ताई?
24-25 लोकांची खीर आहे. हॉलमध्ये बघू आपण, तयारी चालू आहे आणि तयारी चालू असताना लाईन गेलेली आहे, पण इन्व्हर्टरच्या नाही. बघा, जसं तुम्हाला सांगितलं, चालू आहे काम. फायनली अधिष्ठानची पूर्ण तयारी झाली आहे. फक्त समोर आता मेणबत्त्या लावायच्या आहे कलरफुल. आणि हे जे कमळ आहे ना, हे पृष्ठाचे केले आहे, जे आपण फेकून देतो, कटिंग करून गौरीने स्वतः हाताने तयार केले आहे. तर खूप खूप मस्त करते ती आणि भरपूर गोष्टी केलेल्या आहेत, ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवणारच मी. पण आता हे तिने छान इथं डेकोरेशन केलं आहे, तुम्हाला दिसत आहे. आणि लाईन आता आली पाहिजे फक्त अधिष्ठानच्या टाईमला, कारण का बरेच जणं राहतात, त्याच्यामुळं गावामध्ये तसा थंडावा राहतो, तर गरमी होत नाही इथे पण. आणि पाऊसही खूप चालू आहे. फक्त आज पाऊस नको यायला, थोडंसं शांतता पाहिजे त्याच्यासाठी. आणि छान वाटतं सकाळी सकाळी ना, इतकं फ्रेश वाटत होतं. सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या आणि सगळे फ्रेश मोडमध्ये, एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखी वाटत होती सकाळी. म्हणजे न उठणारे पण आज सकाळी सगळ्यांचे 5:30ला आंघोळ्या झाल्या. इथे फोटो लावले होते, हार टाकत आहे फोटोला. बरेच जण म्हणतात, ताई फोटो ना थोडासा उलटे झाले, म्हणजे व्यवस्थित लावले नाही आहे. तर मी म्हटलं होतं ताईला, तर ताई म्हणे ठीक आहे, व्यवस्थित करू. तर आता इथे तुम्हाला भंतीजी दिसत नसेल. आमच्या गावामध्ये ना तर खेडंगाव आहे, त्याच्यामुळं कधी कधी काय राहतं, भंतीजी येत नाही. तर त्याच्यामुळे आमच्या गावामध्ये जे हे दोघंजण आहे, तुम्हाला बसलेले दिसत असेल. एक टीचर होते, ते रिटायर झाले आणि एक जे आहेत ते त्यांचे ना ते हेच काम करतात, परित्राण घेणं, प्रबोधन करणं, एक समाजसेवा म्हणून पण होऊन जाते आणि सगळ्या गोष्टी प्रॉपर मुलांना शिकवणं. विहारामध्ये पूर्ण छोट्या छोट्या पोरांना पण शिक्षण दिलं जातं, पूर्ण स्टोरीच्या रूपात त्यांना सगळं सांगितलं जातं आणि एका प्रकारचं हे एक समाजकार्यच राहते. आणि लग्न लावतात ते, म्हणजे सगळं करतात, म्हणजे पूर्ण असं भंतीजी जसे करतात ना तसे करतात आणि खूप छान समजून सांगतात.
पूर्ण खूप चांगलं वाटतं. आणि छोट्या छोट्या गोष्टी अनुकरण कसं करायचं आणि मुलांना शिस्त कशी लावायची, ह्या सगळ्या गोष्टी ते सगळं सांगतात. त्याच्यामुळं गावामध्ये ना त्यांनी एक छान सगळ्यांना शिस्त लावली. यावर्षी तर वर्षवासामध्ये त्यांनी सगळ्यांच्या घरी सकाळी 6-7 वाजेपर्यंत सकाळीच घ्यायचं असं अधिष्ठान, असं सगळ्यांना त्यांनी यावर्षी असा नियम केला. त्याच्यामुळे सगळेजणं छान सकाळीच सगळ्यांनी इथे परित्राण, अधिष्ठान, वंदना हे असं या टाईमला त्यांनी सुरुवात केली. आणि खरं सांगतो ना, इतकं भारी वाटत होतं ना, सकाळी सकाळी सगळे उठले, फ्रेश झाले, सगळ्यांनी मोठ्या उत्साहानं कामं केली आणि खूप मस्त वाटलं. माझा मुलगा कधीच एवढ्या सकाळी उठून करत नाही, पण आज त्याने इथे केलं तर खूप चांगलं वाटतं. एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखी होते सकाळी सकाळी आणि खूप छान वाटत होतं. गावामध्ये प्रबोधन करणं खूप गरजेचं असते, कारण का छोट्या छोट्या मुलांना या गोष्टीपासून दूर राहतात आणि जर असे जर कोणी आपल्यास मिळाले तर ते मुलांना शिस्त लागते, वळण लागते आणि आपल्याला पण चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात, जे आपण कधी ग्रहण नाही केल्या आहेत ते.
Arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho.
Hour later.
खीर वाटप चालू झाल्यानंतर आता हे द्यायचं आहे सगळ्यांना, प्रत्येकाला रुमाल द्यायचा आहे. आणि चला आता रुमाल द्यायचा तिकडे.
आता चेंज करतो, झालं अधिष्ठान आणि छान झालं, परित्राण पण मस्त झालं. तर आता करतो कपडे चेंज आणि आता लागतो स्वयंपाकाला. तर आता स्वयंपाक करायचा आहे, बाकीचे कामं सगळे, कारण का आज सगळे सकाळी तुम्ही बघितलं होतं 5 वाजतापासून उठले सगळेजणं आणि 6, 6:30ला चालू झालं होतं, 7 वाजता. त्याच्यामुळं सगळ्यांच्या डोळ्यात झोप तर आहेच, पण असो खूप फ्रेश वाटतं सकाळी सकाळी जेव्हा आपण सकाळचं करतो ना. आवडलं मला हे सकाळचं, पहिल्यांदा मी सकाळचं केलं एवढ्या, नाहीतर दुपारी 11-12 वाजता असते, पण सकाळचं खरंच खूप मस्त वाटते, खूप भारी वाटते. तुम्ही पण करून बघा आणि वर्षवासामध्ये हे केलं पाहिजे, चांगलं राहते. आणि सकाळी सकाळी जे घरातली निगेटिव्ह एनर्जी असते ना, ती जात असते आणि एक सकारात्मक ऊर्जा जे म्हणते आपल्याला, ती सकाळी मिळते. म्हणून आता आमच्या धनजमध्ये असंच चालू आहे, सगळीकडे सकाळीच करत आहे. 6चा 7चा टाईम दिला आहे सगळ्यांना आणि याच टायमिंगमध्ये सगळेजण करत आहे. तर खूप छान वाटलं. मी पण घरी नक्की ट्राय करेल असं वर्षवासामध्ये. तर चला आता कामं करतो बाकीचे, भेटू आपण थोड्या वेळात.